पुरंदर तालुक्यातील सासवड बाह्यवळण उड्डाणपुलाचा प्रश्न मार्गी लागणार असून आळंदी ते पंढरपूर या पालखी महामार्गाचे काम पूर्ण होत असताना विविध भागातील नागरिकांच्या मागणीनुसार 10 ठिकाणी उड्डाणपूल प्रस्तावित असल्याची माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक संजय कदम यांनी दिली आहे. त्यामुळे सासवड बाह्यवळण, चंदन टेकडी व बोरावकेमाळा खळद येथील उड्डाणपुलाचा प्रश्न मार्गी लागणार आहे. सासवड येथे पालखी महामार्गालगतच्या शेतकऱ्यांच्या विविध समस्यांबाबत खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या पदाधिकाऱ्यांसमवेत बैठक संपन्न झाली. यावेळी नागरिकांनी बाह्यवळणच्या बाजूने सासवड शहरातून जाणाऱ्या रस्त्याचे काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून व्हावे, सासवड जेजुरी दरम्यान खळद, शिवरी, साकुर्डे, वाल्हे परिसरातील पालखी महामार्गावर पथदिवे व्यवस्था व्हावी, महामार्गावरील खळद उड्डाणपुलाखालील सेवा रस्त्यावर व पालखी महामार्गालगत बंदिस्त गटारांची व्यवस्था व्हावी, स्थानिक व बाधित शेतकऱ्यांना पूर्ण टोल माफी मिळावी, पालखी महामार्गालगत बाधित शेतकरी कोणताही व्यवसाय करताना महामार्ग प्राधिकरणाने कोणतेही शुल्क न आकारता सशर्त परवानगी द्यावी, शिवरी येथे वाळुंज फाट्यावर मंजूर भुयारी मार्गाचे काम हे तातडीने सुरू करावे, अशा मागण्या केल्या आहेत. यावेळी सहाय्यक प्रकल्प संचालक अभिजित औटी, प्रकल्प व्यवस्थापक अजय पाटील, राजेंद्र डगे, फारुख सय्यद, माणिकराव झेंडे, सुदामराव इंगळे, विजय कोलते, दत्तात्रय चव्हाण, हेमंतकुमार माहूरकर, राहुल गिरमे, बाळासाहेब भिंताडे, रोहिदास कुदळे, विनोद जगताप, बंडूकाका जगताप, बळवंत गरुड आणि गौरव कोलते आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नागरिकांना अधिकाऱ्यांकडून मिळाले आश्वासन पुढीलप्रमाणे आहे. 10 दिवसात वाळुंज फाट्यावर भुयारी मार्गाचे काम सुरू करण्याचे प्राधिकरण पदाधिकाऱ्यांनी आश्वासन दिले असून 20 किलोमीटर परिसरातील शेतकऱ्यांसाठी मासिक पासची सुविधा उपलब्ध होणार आहे. स्थानिक शेतकऱ्यांना संपूर्ण टोलमाफी मिळावी आणि बाधित शेतकऱ्यांना व्यवसाय करताना कोणतेही शुल्क न आकारता सशर्त परवानगी द्यावी, यासाठी केंद्रीय कार्यालयामध्ये पाठपुरावा करणार असल्याचे खासदार सुप्रिया सुळे यांनी उपस्थितांना सांगितले.